प्रिय शिष्य, तू खूप काळ साधनेत आहेस, पण आता तुझे मन थकलेले. तू मला विचारतोस, गुरुदेव, इतके केल्यानंतरही शांतता का मिळत नाही? तर ऐक माझ्या लेकरा, शांतता मिळवण्याची मिळवायची नसते, ती अनुभवायची असते. तू ती शोधतो शोधतो आहेस बाहेर, पण ती तुझ्या तुझ्या आत आहे. ज्यावेळी तू बाह्य जग विसरून आपल्या आत्म्याचं एक ऐकशील, तेव्हा तुझं मन स्थिर होईल. पहिला बोध, श्रद्धेचा अर्थ. गुरूंचा आवाज जणू पत्रातून जिवंत होतो. श्रद्धा म्हणजे आंधळं विश्वास नसतं. श्रद्धा म्हणजे डोळे मिटून सत्य अनुभवायची तयारी असते. जेव्हा अंधारातून दीप पेटतो, तेव्हा आपण प्रकाशावर नाही तर त्याच्या अस्तित्वावर विश्वास ठेवतो. तसेच जेव्हा तू साधनेत रमतोस, तेव्हा परिणामावर नाही, त्या साधनेच्या मार्गावर विश्वास ठेव. श्रद्धा म्हणजे गुरुच्या पावलावर चालणे नाही, तर त्यांनी दाखवलेला मार्ग समजून घेणे घेणे आहे. दुसरा बोध, सेवा आणि नम्रता. प्रिय शिष्य, गुरुला प्रसन्न करण्यासाठी तुला मोठा यज्ञ, पूजा किंवा दान करण्याची गरज नाही. गुरुला हवे असतात तुझे स्वच्छ विचार, तुझे नम्र हृदय आणि तुझं निस्वार्थ सेवा. लक्षात ठेव, फूल फुलण्यासाठी झाडं कधीच आवाज करत नाहीत. तसंच तुझी साधना मोठ्या आवाजात नसावी, ती शांत असावी, पण सुगंधाने भरलेली असावी. गुरूंचा तिसरा बोध, अहंकाराचा अंत. गुरु पुढे लिहितात, अहंकार म्हणजे देव आणि शिष्य यांच्यातील भीती आहे. तू कितीही चांगले जाणत असलास, जर मी हा शब्द अजूनही तुझ्या मनात आहे, तर तू अजूनही दाराबाहेर उभा आहेस. नदी जेव्हा सागराला भेटते, तेव्हा ती आपले नाव गमावते, तेव्हाच ती सागर होते. तसंच शिष्य जेव्हा आपला अहंकार विसरतो, तेव्हाच तो गुरुच्या कृपेचा सागर अनुभवतो. गुरूंचा चौथा बोध, प्रेमाचा अर्थ. माझ्या लेकरा, प्रेम म्हणजे फक्त भावना नाही, ती साधना आहे. गुरुवर प्रेम करा म्हणजे तू गुरुला देव मान, पण गुरुवर अवलंबून राहू नकोस.
गुरूचा उद्देश तुला स्वावलंबी बनवणे असतो, त्याच्या त्यांच्या पायाशी झोपणे नाही. जेव्हा तू प्रत्येकात गुरूचा अंश पाहायला लागशील, तेव्हा तुला जाणवेल, जगात कोणी परकं नाही, स्व सर्वत्र तोच गुरु. शेवटचा बोध, जीवनात सत्य. शेवटी गुरु लिहितात, जीवन म्हणजे एक परीक्षा नाही, ती एक साधना आहे. प्रत्येक वेदनेतून तुझा आत्मा घडतो. कधी कधी मी तुला शांत राहतो, कारण तो स्वतःला ओळखावं म्हणून. गुरु म्हणजे प्रकाश, जो तुझ्या मागे उभा राहून तुझी सावलीही उजळवतो. शिष्याने पत्र वाचून डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण त्या अश्रूमध्ये वेदना नव्हती, होती समाधानाची, शांततेची. तो उठला, डोळे मिटले आणि पहिल्यांदाच त्याला जाणवलं, गुरु त्याच्यातच आहेत. त्या क्षणी तो शिष्य नव्हता, तो ज्ञानाचा प्रकाशात विलीन झालेला भक्त होता. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु हे रूप नाहीत, ही अनुभूती अनुभूती आहे. आणि ज्या दिवशी शिष्य स्वतःला जाणतो, त्या दिवशी गुरु त्याच्यात प्रगट होतात. जय श्रीराम. मित्रांनो, तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब.